बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमधून अशी सविस्तर आणि डिटेल्स माहिती घेणार आहेत कोथिंबीर पिकाबद्दल. तर गेल्या 7-8 दिवसापासून संपूर्ण राज्यभर ढगाळ वातावरणामध्ये ह्युमिडिटी, आर्द्रता टिकून असून बरेच ठिकाणी येत्या 2 ते 3 दिवसापासून बरेच शेतकऱ्यांचे, बरेच कास्तकारांचे सध्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोन कॉलच्या माध्यमातून बरेचसे फोटोज पिकांची येत आहेत. तर त्या पिकामधून आम्हाला असं जाणवलं की बरेच ठिकाणी बुरशीजन्य डाग, करपा आणि ठिपका असे प्रकार बरेच प्लॉटवरती अगदी नगण्य काही प्रमाणामध्ये कोथिंबीर निघण्याच्या अवस्थेमध्ये, जिथं की 33 दिवस 34 दिवस भरलेले प्लॉटसुद्धा करपा आणि करपा फुल प्रमाणामध्ये अट्रॅक्टिव्ह झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, याचं एकमेव कारण आहे की जर वातावरणामध्ये जसंही चेंजेस जर झालं, जमिनीमधली ह्युमिडिटी आणि वातावरणामध्ये जर ह्युमिडिटी जर वाढत गेली आणि आपल्याला माहितीच आहे की जर पाऊस काळ जर येऊन गेला तर त्या दरम्यान तिथून पुढे 4 ते 5 दिवसानंतर कोथिंबीरसारख्या पिकाला हमखास आणि हमखास बुरशीजन्य डाग, काळे ठिपके येत असतात. तर त्यावरती आपल्याला काय उपाय करावा लागेल, कोणती फवारणी करावी लागेल याची परफेक्ट आणि परफेक्ट औषधांचे नावं मी तुमच्याशी कळवणार आहे. बांधवांनो, मी मार्केटिंग करत नाही, जे काही आपल्याकडून माहिती मिळणार आहे ते कोथिंबीर पिकाबद्दल असो किंवा संपूर्ण पिकाबद्दल असेल, जे शेतकरी हितार्थमध्ये चांगले असेल मी त्याचीच माहिती आपल्या चॅनलवरती देत जाणार. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तर शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकऱ्यांचे प्लॉट सध्याला पेरणी केल्यापासून एक 17 आणि 18 दिवसाच्या दरम्यान, 22 आणि 23 दिवसाच्या दरम्यान काही पिकांची अवस्था तर अशी आहे जिथं 2-2 फवारणी होऊन किंवा 3 फवारणी होऊन सुद्धा चौथ्या फवारणीला प्लॉट आलेला आहेत. अगदी काही येत्या 4 ते आणि 5 दिवसामध्ये कोथिंबीरचे प्लॉट काढायला येणार आहेत. तर अशा ठिकाणी आपल्याला कोणत्या औषधांचा वापर करावा लागेल जेणेकरून सध्याला वातावरणामध्ये जी चेंजेस, जी बदल जी झालेला आहे तुम्ही पाहतच असाल, बरेच ठिकाणी बरेच दुकानदारांनी तुमच्याशी सजेस्ट केले असतील की हे कंटेंट, हे मॉलिक्यूल, अमुक तमुक गोष्टी तुम्ही वापर करा. परंतु बांधवांनो, वातावरण ज्यावेळेस थंड राहणार आहे त्यावेळेस तशा वातावरणामधून कोथिंबीरसारख्या पिकाला तर एक टॉनिक मरून तर सहज कामाला येणार आहे हे आपल्याला माहिती आहे, कारण की टेम्परेचर नसल्यामुळे कोथिंबीरची हे खूप छान रीतीने वाढ होत असते. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यातल्या त्याच्यात त्याचा एक सदुपयोग म्हणजे त्याचा ड्रॉबॅक पण असा आहे की तिथं बरीचशी रोगराई वाढलेली असते, ते आपल्याला जाणवत नसते. कुठंतरी ज्यावेळेस टेम्परेचर वाढू लागलं किंवा अचानक वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर थंडीमधला प्लॉट जर ज्यावेळेस उन्हाच्या टेम्परेचरमध्ये जाणार आहे त्यावेळेस बरेचसे तुम्हाला रोगराई तिथं जाणवत असतात. पाणी पिवळे पडणे किंवा करप्याचे डाग किंवा काळे ठिपके असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला औषधाचे नावं तर कमेंटमध्ये सांगणारच आहे. तर स्पेशली आमच्या भागामध्ये कोथिंबीरसारख्या पिकाला परफेक्टली आणि परफेक्टली अशा अवस्थेमध्ये एक शेतकरीच बांधव आहेत, औषध वगैरे शेतकऱ्यांना पुरवत असतात. त्यांचं कमेंटमध्ये नंबर मी टाकलेला आहे. त्या नंबरवरती तुम्ही तुमच्या पिकांचे फोटो पाठवून जे काही सध्याला तुमच्या पिकाची अवस्था आहे, तुम्ही काय काय वापर केले त्यांच्याशी थोडं व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज टाकून तसं फोटो पाठवण्यात यावी. ते तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये संपूर्ण माहिती देतील आणि कोणते औषध वापर करायचं तसं तुमच्याशी मेसेज पण सांगतील किंवा तुम्ही फोन कॉलच्या माध्यमातून पण त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. जो की मोबाईल नंबर जे आहे त्यांचं कमेंटमध्ये आहे, तो व्हॉट्सअप नंबर पण आहे. त्या व्यक्तीशी तुम्ही संपूर्ण डिटेल्स माहिती घेण्यात यावी, कारण तो व्यक्ती कोथिंबीर पिकाबद्दल तज्ज्ञ, हो तज्ज्ञच म्हणावं लागेल, कारण की बरेच हजारो शेतकऱ्यांना ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये माहिती आणि लाखोंचे 1.5-1.5 लाखांचे प्लॉट शेतकऱ्यांना त्यांनी अगदी नगण्य आणि नगी कमी खर्चामध्ये कमी फवारणीमध्ये काढून दिलेलं आहे. तर त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता इथं. तर शेतकरी बांधवांनो, अशीच नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत चला. शेतकरी बांधवांनो, मार्केटिंगचा विषय नाही. बरेच लोकांना वाटत असेल की साहेब मार्केटिंग करत आहे, तो विषय नाही. आपल्याला जर चांगलं वाटत असेल तर तुम्ही तशी माहिती घेऊ शकतात. ॲज it is तुमच्या तुमच्या पद्धतीनं पण तुम्ही प्लॉट रिकव्हरी करू शकतायत. शेतकरी बांधवांनो, जाता जाता तुम्हाला अजून एक अशी कळकळीची हात जोडून विनंती आहे, कोथिंबीरसारख्या पिकाला ज्या औषधांची, ज्या कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची गरज नाही, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तशी औषधे तुम्ही तुमच्या कोथिंबीरसारख्या पिकाला वापर करू नका. कोथिंबीर पीक हे नाही नाही बी जर म्हणलं तर कुणी ना कुणी या पिकाला खाणार आहे, त्याची टेस्ट घेणारच आहे. ज्या औषधांची त्या पानाला गरज नाही त्या औषधं तुम्ही वापर करत जाऊ नका. शेतकरी बांधवांनो, परत परत मी सांगतो.